ब्रह्म विष्णू आणि महेश या तिन्ही देवांची एकत्रित ताकद म्हणजे गुरु दत्तात्रय भगवान दत्तात्रय तर बांधवांना आजच्या व्हिडिओमधून मधून आपण पाहणार आहोत की भगवान दत्तात्रयांचा जन्म झाला तरी कसा एक रहस्यमय अशी कथा आज आपण या व्हिडिओ मधून ऐकणार आहोत भगवान दत्तात्रयांची कथा ऐकल्यानंतर पूर्व जन्मातील पापण नष्ट होतात एवढी या कथेची ताकद आहे त्यासाठी बांधवांना ही खरीखुरी कथा प्रथमच युट्यूबवर आहे आणि बांधवांनो त्यासाठी ही कथा नक्की ऐका मन लावून व्हिडिओ स्किप करू नका मराठी कथाकथन चॅनल मध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे ही कथा ऐकल्यानंतर आम्हाला गुरुदेव दत्त अशी शेवटी कमेंट नक्की द्या तर बांधवांनो ब्रह्मपुत्र नारद स्वर्गामध्ये फिरत होते नारायण नारायण म्हणत फिरत होते आणि फिरता फिरता त्यांनी पाहिलं की तिन्ही देवी महालक्ष्मी माता सरस्वती माता आणि माता पार्वती या तिन्ही देवी विचार करत होत्या एकमेकाशी बोलत होते आणि त्या ठिकाणी नारद मुनी गेले आणि देवींना प्रणाम केला आणि नारद मुनी म्हणाले ना की मी या ठिकाणाहून जात होतो तुमच्या शेजारून तुमचं बोलणं ऐकलं आणि मी थांबलो त्या ठिकाणी की तिन्ही देवी एकत्रित आल्या कशा आणि त्यावेळी देवी म्हणाल्या बघा तिन्ही देवी म्हणाल्या की हे नारदमुनी आम्ही तिन्ही जी देवी आहोत ह्या पतिव्रता देवी आहोत तिन्ही आमचं सतित्व आमची पतिव्रता आणि आमचं पावित्र्य अखंड या विश्वामध्ये तिन्ही लोकांमध्ये आमच्यासारखं पतिव्रता आम्हीच आहोत दुसरं कोणी नाही हे नारद मुनीला या तिन्ही देवींनी सांगितलं त्यावेळी नारद मुनूंनी स्मित हास्य केलं आणि या तिन्ही देवींना सांगितलं की हे देवी तुम्ही म्हणताय हे बरोबर आहे तुम्ही पतिव्रता आहात पवित्रता आहात सतीत्व आहे तुमच्याकडं परंतु अखंड या विश्वामध्ये तुम्ही तिन्हीच देवी अशा आहात असं नाही या पृथ्वी तलावरती ऋषी महामुनी त्यांची पत्नी सती अनुसया अखंड विश्वामध्ये पतिव्रत आहे त्यांच्याकडं पावित्र्य आहे आणि सतित्वही आहे त्यांच्या इतकं सतित्व कोणाकडं नाही तुमच्याकडे सुद्धा नाहीत सतित्व हे बोलणं ऐकल्यानंतर तिन्ही देवींना त्या ठिकाणी राग आला आणि नारद मुनी त्या ठिकाणी कळ लावून निघून गेले तिन्ही देवींनी विचार केला की अखंड विश्वामध्ये पतिव्रता असणारी देवी अनुसाय आहे तरी कोण त्याची आपल्याला परीक्षा घेतली पाहिजे अहंकार झाला तिन्ही देवींला या की आमच्या इतकं या अखंड विश्वामध्ये पतिव्रता कोणी नसलं पाहिजे आणि आम्हीच आहे आमच्याकडेच हे पावित्र आहे या तिन्ही देवींनी विचार केला की माता अनुसयाची परीक्षा घ्यायचीच म्हणजे आपापल्या पतींच्याकडे गेल्या आणि हे सगळं सांगितलं की माता अनुसयाची परीक्षा तुम्हाला घ्यावीच लागेल कोण आहे अनुसया देवी लक्ष्मीनं देव विष्णू देवांना हे सांगितलं की तुम्ही जा परीक्षा गेला देवी सरस्वतीनं ब्रह्मदेवाला सांगितलं आणि हे दोन्ही जे देव आहेत की ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू देव हे दोन्ही देव देवादेव महादेवांच्याकडे ठिकाणी आले आणि महादेवांना ब्रह्मदेवानं सांगितलं की देवा श्रीचा हट्ट हा पूर्वावास लागतो देवी सरस्वतीने मला सांगितलंय की तुम्ही जाऊन देवी अनुसयाची परीक्षा घ्या महादेवांना सांगितलं ब्रह्मदेवानं भगवान विष्णू देवांनी सुद्धा महादेवांना सांगितलं की देवी लक्ष्मीने सुद्धा हट्ट केलाय की देवी अनुसयाची तुम्हाला परीक्षा घ्यावी लागल पतीव्रतेची त्याचवेळी देवादेव महादेव म्हणाले की ब्रह्मदेव विष्णू देव अहो तुम्हाला जसं सांगितले तुमच्या पत्नीने तसं माझ्या पत्नीनं देवी पार्वतीने सुद्धा मला हे सांगितले तिने देवांनी या ठिकाणी ठरवलं की देवी अनुसयाची परीक्षा घ्यायची या तिन्ही देवांना माहीत होतं की जे आत्रे ऋषी आहेत हे महान तपचारा करणारे ऋषी आहेत देवी अनुसुया ही महान पतिव्रता आहे भक्ती करणारी स्त्री आहे यांच्या आश्रमातून कोणी माघारी परत जात नाही म्हणजे मोकळ्या हाताने परत जात नाही म्हणून यासाठी या, या तिन्ही देवांनी ब्रह्म विष्णू आणि महेश या तिन्ही देवांनी सुंदर असं काशीच्या ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि आश्रमाच्या दिशेने हे तिन्ही देव निघाले या पृथ्वी तलावरती आल्यानंतर या तिन्ही देवांनी विचार केला की आपल्या झोडीमध्ये घ्यायचंय काय बांधवांनो त्या ठिकाणी या तिन्ही देवांनी ब्राह्मण रूपी देवांनी वाळलेली झाडाची पानं दगडी आणि काचा आपल्या जोळीमध्ये घेतल्या तिन्ही देवांनी माता अनुसयाची परीक्षा घ्यायची होती तिन्ही देवाश्रमाच्या समोर गेले अत्री ऋषींचा शिष्य त्या ठिकाणी उभा होता शिष्यानं स्वागत केलं या तिने ब्राह्मणांचं विचारलं तुम्ही कुठून आलाय त्यावेळे ब्राह्मणांना सांगितलं की आम्ही काशीचे ब्राह्मण आहोत आम्ही तीर्थयात्रेला निघालोय परंतु या ठिकाणी ऋषी अत्रींची आम्हाला भेट घ्यायची माता अनुसयाची भेट घ्यायची म्हणून आम्ही या ठिकाणी आलोय त्यावेळी त्या शिष्यांनी सांगितलं की हे ब्राह्मण देवता आमचे गुरुदेव ऋषी तप करत आहेत समाधीस्थ आहेत परंतु माता अनुसया आश्रमामध्ये आहे मी तुमची भेट घडवून देतो ही तिन्ही देव ब्राह्मण रूपी आणि शिष्य माता अनुसयाकडे गेले आश्रमामध्ये त्या ठिकाणी माता अनुसया तुळशी मातीची सेवा करत होत्या या ब्राह्मणांना पाहिल्यानंतर माता अनुसयाने प्रणाम केला सेवा झाली तुळशीची प्रणाम केला तिने ब्राह्मणांना आणि विचारलं की हे ब्राह्मण देवता तुम्ही कोठून आलाय त्यावेळेस तिने ब्राह्मणांनी सांगितलं की आम्ही काशीला निघालो होतो तीर्थयात्रेला परंतु माता अनुसया आणि ऋषयात्रींचा जो महिमा आम्ही ऐकला त्यांचं दर्शन घेण्याची इच्छा झाली म्हणून आम्ही आश्रमाकडे आले त्यावेळी माता अनुषयाने त्या ब्राह्मणांना विचारलं की हे ब्राह्मण देवता तुमची आम्ही काय सेवा करू शकतो तुमची काय सेवा करू अगदी विचारलं त्यावेळी देवांनी सांगितलं की हे देवी आम्हाला भूक लागलेली ला आहे आम्हाला जेवण करायचं आहे त्यावेळी माता अनुसयाने अगदी प्रेमानं विचारलं की हे ब्राह्मण देवता मी तुमच्यासाठी काय जेवण करू तुम्हाला काय आवडतंय ब्राह्मणांनी सांगितलं बघा देवरूपी ब्राह्मणच होती की हे देवी तुम्ही आम्हाला जेवण करा परंतु आमच्याकडे जे आणलेली आम्ही अन्न सामुग्री आहे त्याच्यापासूनच तुम्हाला जेवण करावं लागेल आणि त्याच्यापासून जेवण तुम्ही नाही केलं तर आम्ही तुमच्या आश्रमातून उपाशी जाऊ आणि तुम्हाला शाप देऊ त्यावेळी माता अनुसयाने सांगितलं की हे ब्राह्मण देवता तुम्ही जी सामुग्री आणली त्याच्यापासून मी तुम्हाला जेवण करेल ती सामुद्री पटकन काढा विलंब करू नका आणि त्यावेळी या तिन्ही ब्राह्मणांनी आपल्या जोळीतून दगडी काढलं झाडांची पानं काढली आणि काचा काढल्या हो बाटल्यांची देवी अनुसायाच्या समोर हे सगळं साहित्य ठेवलं परंतु अनुसया पतीवरता भगवंताची भक्ती करणारी एक निष्ठ पाहिलं सगळं घेतलं ही सगळी सामग्री घेतली काचा दगडी झाडांची पानं आणि ज्या ठिकाणी जेवण करतात त्या ठिकाणी आपल्या जागेवरती माथ्याने गेली डोळे झाकले आणि भगवंताचं नामस्मरण करू लागले माता अनुसया देवा तूच आमची इज्जत वाचव रे बाबा आता या ब्राह्मणांना आम्ही जेवण नाही घातलं तर आमचा संकल्प मोडेल हे ब्राह्मण लोक आम्हाला शाप देतील देवा तुम्ही काहीतरी करा डोळे झाकले आणि भगवंताचं नामस्मरण करू लागले आणि बांधवांनो शनार्थ हा चमत्कार त्या ठिकाणी झाला हे जे दगडी होत्या काचा होत्या झाडांची पानं होती याच सुंदर असं जेवण त्या ठिकाणी डायरेक्ट तयार झालं बघा एवढी माता अनुसयाची ताकद एका पतिव्रतेची ताकद माता अनुसया आनंदी झाली भगवंताचं धन्यवाद त्या ठिकाणी मानलं मातेनं आणि माता या तिन्ही ब्राह्मणांना जेवणासाठी बोलवाय गेली ब्राह्मण देवांना सत्या ठिकाणी सांगितलं की जेवण तयार आहे तुम्ही बसा अवय तिन्ही देव माता परीक्षा घ्यायला आले होते त्यावेळी तिन्ही या देवांनी सत्या ठिकाणी सांगितलं ब्राह्मणांनी की हे माते जेवण तर तयार झाले तू केलंस परंतु आम्हाला जेवण वाढताना निवस्त्र म्हणजेच तुझ्या अंगावरती कपडा नसताना तू जेवला आम्हाला वाढ माता असं त्या ठिकाणी सांगितलं आता मातेला प्रश्न पडला आता करायचं काय त्यावेळी देवी अनुसया आणि आपले पती अत्री ऋषी तप करत आहेत त्या ठिकाणी नमस्कार केला सांगितलं की हे तिन्ही ब्राह्मण देव म्हणतात की जेवण वाडा परंतु कपडे अंगावरती नाही पाहिजेत ऋषी आत्री हे महान तपचार्या करणारे होते त्यांनी ओळखलं होतं की हे तिन्ही देव आहेत ब्रह्म विष्णू आणि महेश ज्यांनी सृष्टी निर्माण केले हे देव आहेत म्हणजे आपले हे माता पिता आहेत आपल्या पत्नीला त्या ठिकाणी सांगितलं हे आपले माता पिता आहेत तुला लाज कशाची वाटते की तू निःसंकोचपणे जा त्यांना जेवण जेवण वाढ परंतु वाढण्याच्या अगोदर मी माझ्या मधून जे पाणी देतोय ते पाणी फक्त तू टाकता मातेने ते कमंडल मधलं दिल्या पतीनं पुढे पाणी घेतलं आणि माता घरी गेली तिने या ब्राह्मणांना सांगितलं ला बसा लाईनशीर शिर जेवाय तिघ त्या ठिकाणी ब्राह्मण बसले जेवणाचं ताट त्या ठिकाणी आणलं गेलं आणि देवी अनुसयानी ऋषी यात्रींनी जे दिलेलं कमंडोल मधलं जे पाणी होत ते पाणी जमिनीवर त्या ठिकाणी टाकलं आणि काय चमत्कार बांधवांनो हे तिन्ही ब्राह्मण सुंदर अशी छोटी छोटी बाळ त्या ठिकाणी तयार झाली आणि ती बाळ रडू लागली अतिशय सुंदर आणि एकसारखी तिन्ही बाळ एकसारखी दिसत होती आणि देवी अनुसयानी बाळाला घेतलं एका एकाला आपला पदराच्या आड घेतलं आणि स्तनपान त्या ठिकाणी या मातीनं केलं मातृत्व जागं झालं बांधवांनो त्या ठिकाणी तिने बाळांना स्तनपान केलं मातेनं सुंदर असा झोका बांधला आणि बाळांना त्या झोक्यामध्ये टाकलं विचार करा एका पतिव्रतीची ताकद बांधवांनो पतिव्रतीची ताकद एवढी मोठी ज्या वेळेला मातानुसया नदीवरती अंघोळ करावया जात होती आणि ज्यावेळी मातानुसया कपडे बदलत त्यावेळी सूर्याला सुद्धा लाज वाटत असे क्षणभर सूर्य सुद्धा थांबत होता एवढी मोठी ताकद या पतिवृत्तीची तर बांधवांना या ठिकाणी तिन्ही बाळ सुंदर अशी बाळ तयार झाली या ठिकाणी आणि इकडे स्वर्गामध्ये दे, तिन्ही देवी माता पार्वती माता लक्ष्मी आणि सरस्वती देवी आपल्या पतींची वाट पाहत होत्या की आपले पतीची या पृथ्वी तलावरती गेलेत देवी अनुसयाची परीक्षा घेण्यासाठी पतीव्रताची परंतु परत माघारी आले नाहीत हे सगळे फिरत होते बघा यांची वाट पाहत कुठं गेलेत कुठं गेलेत शोधत होते देवांना नारद मुनी आले त्या ठिकाणी बघा नारायण नारायण म्हणत आले या तिन्ही देवांनी विचारलं की आमचे पती कुठे आहेत त्यावेळी नारद मुलींनी सांगितले की तुमचे पती तर देवी अनुसयाची परीक्षा घ्यायला गेलेत चला तिकडे आपण पाहूया आणि बांधवांनो त्या ठिकाणी ही तिन्ही देवी माता अनुसयाच्या आश्रमात आले ऋषयत्रीच्या त्या ठिकाणी आले आणि विचारलं देवी अनुसयाला की आमचे पती कुठे आहेत हा प्रश्न या तिन्ही देवींनी विचारला त्यावेळी माता अनुसया म्हणाली की माझ्याकडे तुमचे पती आले नाहीत तर माझ्याकडे तीन ब्राह्मण आले ते काशीवरून आलेली आणि आता या ठिकाणी ही तीन सुंदर अशी बाळ आहेत तुमचे पती बघा कोण असताल ते ओळखून घ्या आणि जर तुमच्या पती व्यतिरिक्त हो, तुम्ही दुसऱ्या बाळाला जर हात लावला ध्यान देऊन या ठिकाणी देवी अनुसयाने सांगितलं की तुमच्या पतीला जर तुम्ही हात लावला नाही म्हणजे दुसऱ्याच पतीला हात लावला म्हणजे तुमचं पतिव्रता नष्ट होईल असं देवींना या ठिकाणी सांगितलं आणि त्या ठिकाणी तिन्ही देवी घाबरल्या त्या पण जर दुसऱ्याच बाळाला हात लावला म्हणजे जे पती नाहीत आपल्या तर एका पुरुषाचा परश झाला म्हणून पतिव्रता नष्ट होईल तिन्ही देवी घाबरल्या विचार करा अखंड विश्वच निर्माण करणारे देवी त्या ठिकाणी अधिमाया शक्ती माता पार्वती त्या ठिकाणी धनाची मालकीन त्या ठिकाणी विद्येची मालकीन त्या ठिकाणी परंतु पतिव्रते समोर नमत घ्यावं लागलं बघा या ओळखून म्हणले तुमच्या पतीला देवी अनुसयाने सांगितलं आणि तिन्ही देवींनी माफी मागित की देवी अनुसया माफ करा मला आम्ही पतिव्रता असल्याची गमेण आमच्या मनामध्ये तयार झालेली होती परंतु देवी तुझी भक्ती आणि पतिव्रता फार थोर आहे अखंड या तिन्ही लोकांमध्ये तुझ्या इतकी प्रतिव्रता कोणी नाही माफ करा मला आमच्या पतींना परत माघारी दे माता अनुसायला दया आली बांधवनं परत हे कमंडूल मधलं जे पाणी आहे ते तिन्ही बाळांच्या अंगावरती टाकलं आणि तिन्ही देव परत प्रकट त्या ठिकाणी झाले ब्रह्म विष्णू आणि महेश देवांनाही नमस्कार करावा लागला माता अनुसया समोर बघा पतिव्रतेला आणि माता अनुसयाला सांगितलं की हे देवी तू वरदान माग आम्हाला काहीतरी आम्ही प्रसन्न आहोत तुझ्यावरती आणि बांधवांनो माता अनुसयाला पुत्र प्राप्ती नव्हती म्हणजे मुलबाळ त्या ठिकाणी नव्हतं माता अनुसयाने वरदान मागितलं देवाला की हे देवा तुम्ही तिने देव माझ्या पोटी जन्माला या भगवंतानं असतो त्या ठिकाणी म्हटलं तर बांधवांनो त्या पद्धतीनं भगवान दत्तात्रय म्हणजे भगवान विष्णूंचा अवतार माता अनुसयाच्या पोटी जन्माला आला दुसरं बाळ म्हणजे बांधवांनो चंद्रमा चंद्रमा म्हणजे ब्रह्मदेवाचा अवतार आणि तिसरं बाळ म्हणजे दुर्वासा हे दुर्वासा ऋषी भगवान शिवशंकराचा अवतार अशा प्रकारे बांधवांनो हे तिन्ही देव माता अनुसयाच्या पोटी जन्माला आले आणि म्हणून बांधवांनो या मार्गशीस महिन्यातली जी पौर्णिमा आहे ती आपण दत्त जयंती म्हणून साजरी करतो महाराष्ट्रामध्ये देशामध्ये तर बांधवांनो अशी ही पतिव्रतेची ताकद अखंड या काळाला विश्वाला सुद्धा जुगावं लागतं पतिव्रते पुढं म्हणून देवांनी त्या ठिकाणी वरदान दिलं की तिन्ही देव तुझ्या पोटी जन्माला येऊ म्हणून हे तिन्ही देव आले आणि चंद्र आणि सूर्य आहे पर्यंत पतिव्रता अनुसया हे नाव प्रसिद्ध होईल म्हणून बांधवांनो पतिव्रता हा शब्द माता अनुसयाच्या पाठीमाग लावला जातो विचार करा सुंदर अशी कथा भगवान दत्तात्र्यांच्या जन्माची आहे म्हणून बांधवांनो दत्त जयंतीच्या दिवशी भगवान दत्तात्र्यांच्या मंदिरामध्ये नक्की आपण जा नतमस्तक व्हा त्या ठिकाणी देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे देवाला काही नाही पाहिजे कारण निर्माणच त्यांनी केले म्हणून बांधवांनो भगवान दत्तात्र्यांची भक्ती केल्यानं जन्मातील पापे नष्ट होतात हे निश्चित भूतबाधा पळून जाते वाईट नजर तुमच्याकडे पाहणार सुद्धा नाही नकारात्मक शक्ती पळून जाणार एवढी ताकद भगवान दत्तात्र्यांच्या भक्तीची आहे म्हणून बांधवांनो ही कथा या आपल्या घरातल्या मुलाबाळांना नक्की आपण सांगा नवीन पिढीला ही मही जर कथा आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा शेवटी कमेंट म्हणून आम्हाला गुरुदेव दत्त अशी एक कमेंट नक्की द्या जय हिंद जय जै भारत